नमो आदेश माऊली हो, जय श्रीराम. मी Sandeep Ashok Kale, Aarya Jyotishalay and healing सेंटरमध्ये तुमचं स्वागत करतो. माऊली हो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्रीरामचरित मानसमधली लंकाकांडमधली पान नंबर 875 याच्यातली एक अद्भुत अशी ओवी, ज्याला चौपाई पण म्हणतात हिंदीमध्ये, अशी जाणून घेणार आहोत. ही चौपाई आहे: चलत विमान कोलाहल होई, जय रघुबीर कहई सबु कोई, सिंहासन अति उच्च मनोहर, श्री समेत प्रभु बैठे तापर. माऊली हो, ह्या ओवीचा महिमा असा आहे, जेव्हाही तुम्ही टू व्हीलर, फोर व्हीलर किंवा एखाद्या प्रवासाला जायला निघतात तेव्हा ह्या ओवीचं मनामध्ये एकदा किंवा तीनदा तुम्ही मनन केलं, चिंतन केलं तर तुमचा प्रवास सुखाचा होईल, कुठलाही अपघात योग बनत नाही. तुम्ही सुखरूप तुमचा प्रवास करून पुन्हा सुखरूपतेने घरी याल. तर अशी ही श्रीरामचरितमानसमधली अद्भुत ओवी आहे माऊली हो. या ओवीचं पठण, मनन, चिंतन जेव्हाही तुम्ही प्रवासाला निघाल, गाडी चालवत असाल तेव्हा अवश्य करा, याचा लाभ घ्या आणि तुमच्या आप्तजनांना, प्रियजनांना नक्कीच याबद्दल माहिती द्या. नमो आदेश, जय श्रीराम.